जिद्द सत्य दाखवण्याची फक्त आणि फक्त सत्य उघड करतो आम्ही राज्यातील जैन बौद्ध बारी तेली हिंदू खाटीक लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊंच्या महायुती सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय यानुसार जैन धर्मियांसाठी अल्पसंख्यांक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे बारी तेली हिंदू खाटी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे बौद्ध समाजातील सांस्कृतिक व शैक्षणिक संस्थांना लाखापर्यंत अनुदान योजनेला देखील महायुती सरकारने मंजुरी दिले महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे